Hi, welcome to Varaj Creations. आज आपण नवनाथ संप्रदायातील एक महान योगी सद्गुरु श्री देवेंद्रनाथ महाराज यांच्याबद्दल चर्चा करणार आहोत. सद्गुरु श्री देवेंद्रनाथ महाराज कलियुगातले एक महान सिद्धयोगी होते. त्यांचा जन्म सोळा जून एकोणीसशे सदतीस रोजी महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील पाली गावात झाला. ते पेशाने आर्किटेक्ट होते, पण उच्च शिक्षण असूनही ते खूप विनम्र आणि अनुशासित होते. मुंबईत काम करताना श्री अरविंद घोषचे भक्त श्री मुखर्जी यांच्याशी त्यांची ओळख झाली. श्री मुखर्जींच्या चमत्कारांनी प्रभावित होऊन श्री देवेंद्रनाथजींनी त्यांच्याकडून गुरु मंत्र मागितला. मुखर्जींनी सांगितलं की लवकरच एक महान गुरु प्रकट होतील, जे तुम्हाला अजून मोठे चमत्कार करण्यासाठी मार्गदर्शन करतील. हे भविष्यवाणी खरं ठरलं जेव्हा त्यांना आंध्र प्रदेशात श्री राघवेंद्र स्वामींकडून गुरु मंत्र आणि देवेंद्रनाथ हे नाव मिळालं. सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराजांच्या घरी पूर्वजांपासून नाथ पूजा आणि पोथी पाठ होत होता, म्हणून त्यांच्यावर नाथ पंथाचा प्रभाव होता. एकदा ते मढीला चैतन्य कानिफनाथजींचे दर्शन घेण्यासाठी गेले, तेव्हा कानिफनाथजींनी त्यांना प्रत्यक्ष दर्शन दिलं. त्यांनी सांगितलं की मी तुझी बऱ्याच वर्षांपासून वाट पाहत होतो. त्यांनी या मंदिरात आलेली अव्यवस्था आणि पूजामध्ये होणारी कमतरता याबद्दल सांगितलं. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की तुम्ही इथे जीव ब्रह्म सेवा करा. महाराजांनी समजून घेतलं की मढी हीच त्यांची कर्मभूमी आहे आणि त्यांनी इथूनच आपलं काम करायला सुरुवात केली. सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराज हे हिंदू संत आणि नवनाथ संप्रदायाचे एक प्रमुख शिष्य होते. त्यांचे जन्म नाव विजयकुमार सखाराम सुळे होते, परंतु दीक्षा घेतल्यानंतर त्यांना देवेंद्रनाथ हे नाव मिळाले. लोकप्रियतेच्या दृष्टीने ते सुळे बाबा या नावाने अधिक ओळखले जात होते. महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यात त्यांनी मोठे कार्य केले. सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराज हे आधुनिकता आणि अध्यात्मवाद यांचे उत्तम उदाहरण होते. त्यांनी नवध्यान योग शिबिर आयोजित केले होते, जे अल्पावधीत निर्विकल्प समाधी प्राप्त करण्यासाठी प्रभावी मानले जाते. या पद्धतीत नवीन आणि सोपे नऊ टप्पे समाविष्ट होते. सहा जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी त्यांनी नाथपंथी द्वैताद्वैत पीठची स्थापना केली आणि हठयोग शिबिरे आणि अलख निरंजन या माध्यमातून आपल्या अनुयायांना मार्गदर्शन केले. त्यांनी जीवब्रह्मसेवा आणि आध्यात्मिक प्रगती या विषयांवर भर दिला. मळी येथे त्यांनी शिवयज्ञ केला, जो गुरुदेव मच्छिंद्रनाथ यांच्यानंतर कोणीही करू शकला नाही असे मानले जाते. त्यांनी अलख निरंजन हे एक पत्रिका सुरू केली, जी दिव्यतेच्या साधकांना मार्गदर्शन करणारी होती. आपल्या अंतिम काळात त्यांना समरस्य सिद्धी प्राप्त झाली, जी नाथपंथी सिद्धीतील सर्वोच्च अवस्था मानली जाते. तीन मे एकोणीसशे ब्याऐंशी रोजी त्यांनी भस्म समाधी घेतली. त्यांचे समाधी मंदिर मळी येथील मयूरटेकडी परिसरात कानिफनाथ मंदिराजवळ आहे. त्यांच्या अनुयायांनी एक सुंदर आश्रम बांधला आहे, जो कानिफनाथ मंदिरपासून सहज दिसतो.
ते पीठाधिपती श्री खगेंद्रनाथजी यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली मढी तीर्थावर प्रत्येक अमावास्येला अनुष्ठान करत असत. सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराज आपल्या भक्तांना असे सांगत असत, प्रत्येक स्मृतीत मी आहे, माझ्या स्मृतीत तुम्ही आहात. तुमच्या स्मृतीत कदाचित मी असू शकतो किंवा नसू शकतो, तरीही मी तुमच्या स्मृतीत आहे, हे विसरू नका. सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराज पंचमुखी हनुमानांबद्दल असे म्हणत असत, पंचमुखी स्वतः परमेश्वर असूनही ज्यांना सोहम अवस्था प्राप्त झाली आहे ते स्वतःला परमेश्वर न मानता दास म्हणतात. त्यांच्यामध्ये किती नम्रता आहे, दास भाव आहे. या दास भावामुळेच नाथपंथात त्यांचे स्थान उंच आहे. त्यांना प्रार्थना करा, हे प्रभू, आपण सोहम अवस्थेत असूनही दासभाव राखतात, तसेच दासभाव आपल्यामध्ये राहावा, हीच आपली प्रार्थना आहे. सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराज आईबद्दल असे म्हणत असत, जय आदिमाया, जय अंबे, जय महाकाली, जय भद्रकाली, जय रेणुका माता आदेश. माता अत्यंत दयाळू आहे. मातेकडे काय नाही? मातेकडे माया, ममता, संपत्ती, शक्ती, योगज्ञान सर्व काही आहे. नाथजींनीही मातेची खूप सेवा केली आहे. नाथजींच्या शाबरी मंत्रात मातेची शक्ती आहे. अशी माता मला प्रार्थना करते, हे माता, माझे भक्त आणि मूल तुझेही भक्त आणि मूल आहेत. त्यांना आपले प्रेम दे, शक्ती आणि संपत्ती दे, त्यांना योगदान दे, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण कर. बस मनापासून मातेची सेवा करा. सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराज साधनेचे महत्त्व सांगत असत. पहा मुला, मागण्याने काही मिळत नाही, जे मिळते ते साधनेनेच मिळते. माझी झोळी भरलेली आहे आणि ती तुमच्यासाठीच आहे. पण मी तुम्हाला संपूर्ण झोळी दिली तर ती झोळी तुमच्यासाठी वज होईल. तो वज तुम्ही उचलू शकाल का? त्या बोझामुळे तुम्ही थकून जाल. त्यामुळे प्रथम आपल्या शरीरात बोज उचलण्याची शक्ती निर्माण करा. ती शक्ती फक्त साधनेनेच मिळते. सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराज गुरुच्या स्थानाबद्दल असे म्हणत असत, गुरुचे स्थान शिष्याच्या हृदयात असते. एक शिष्य एक दिवस धुनीजवळ बसून जोरात आपल्या गुरूंना पुकारू लागला, गुरुजी मला दर्शन द्या, गुरुजी मला दर्शन द्या. दहा दिवस त्याला गुरुचे दर्शन मिळाले नाही. दहा दिवसांनंतर पुन्हा धुनीजवळ बसून गुरूंना पुकारू लागला, जोरात ओरडू लागला. गुरुच्या दर्शनासाठी रडू लागला. गुरूंनी येऊन त्याच्या शरीरात प्रवेश केला. शिष्य गुरूंना शरीरात पाहून घाबरला. गुरु त्याच्या शरीरातून बाहेर आले आणि म्हणाले, जेव्हा तू साधना करतो तेव्हा मी तुझ्या शरीरात असतो, मग मला वेगळे पाहण्याची काय गरज आहे? हेच मी तुम्हाला सांगतो. जेव्हा शिष्य साधना करतो तेव्हा गुरु त्याच्या शरीरात असतो. साधनेच्या वेळी शिष्य आणि गुरु वेगळे नसतात. साधकामध्ये सद्गुण आणि सद्वर्तन असावे, साधक साधनाशील असावे. ओम सच्चिदानंद सद्गुरु श्री देवेंद्रनाथाय नमः. ओम सच्चिदानंद सद्गुरु श्री कानिफनाथाय नमः. ओम स्वामी श्री राघवेंद्राय नमः.